जनदर्पण न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा सागर ईप्पलपल्ली व श्वेता मागनूर यांचा विवाह सोहळा शुक्रवारी कोंडानगरातील इप्पलपल्ली निवासस्थानी मोठ्या थाटामाटात व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, पत्रकार विजयकुमार देशपांडे, पत्रकार सज्जन साबळे, पत्रकार श्री गणेश शिंदे, एडिटर बावना आमंची आदी प्रसार माध्यमातील मान्यवरांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी उपस्थित राहून नवदंपत्यास हार्दिक शुभेच्छा दिल्या.